येस, सामन्याला सुरुवात करायची विनंती असेल. दोन्ही टीमचे ट्वेल्थ मॅन आमच्या कॉमबॉक्स मध्ये पाठवा, नाहीतर पॅनलाइज केलं जाईल. दोन्ही टीम्स ट्वेल्थ मॅन आमच्या कॉमबॉक्स मध्ये पाठवा. येस, गोलंदाजी करणारा संघ ट्वेल्थ मॅन पाठवा. गोलंदाज सागर पहिल्या चेंडूवरती, पहिलाच बॉल अचूक टप्प्यावरती पडतोय. निर्धाव बॉल, गतीमध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न, बॅकफुटला जातोय फलंदाज आणि खेळण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे निर्धाव बॉल येताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा यावेळेस पाहायला गेलं तर डॉट बॉल येतो, चेंडू पडल्यानंतर आत येताना पाहायला मिळाला. फलंदाजाला अपेक्षित व्हाईट बॉलच्या अपेक्षा होती, परंतु यावेळेस पाहायला गेलं तर डॉट बॉल येताना पाहायला मिळते. दोन बॉल महत्वाचे आहेत जिथे मात्र कोणतीही धाव नाही. यावेळेस पुन्हा एकदा धाव घेण्याचा प्रयत्न थांबवला जाईल, कारण की क्षेत्ररक्षक फाईन लेग रिजन मध्ये पाहायला मिळालाय. डॉट बॉलची हॅट्रिक होताना पाहायला मिळते. आतापर्यंत तीन चेंडू निर्धाव येत आहेत. सुंदर असा खेळ आपल्याला पाहायला मिळाला. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने धावा यावेळेस यावेळेस पहा पुन्हा एकदा धाव घेण्याचा प्रयत्न होतोय. चांगली गोलंदाजी राहिली यावेळेस. बाईच्या स्वरूपातील एक धाव येताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज ओव्हर the wicket. Full toss चेंडू यावेळेस मात्र पहा गॅप मधून चेंडू ट्रॅव्हल होतोय. क्षेत्ररक्षकाने हार मानले परंतु चेंडूने नाही. चेंडू जाईल वेगवान गतीने टप्पा टप्पा टप्प्यामध्ये कार्यक्रम केला जाईल. यावेळेस मात्र चेंडू निघून जाईल चार धावांसाठी आणि षटक अजून देखील एक चेंडू बाकी आहे. तोपर्यंत धावा आतापर्यंत झालेत पाहायला गेलं तर पाच आणि शेवटचा बॉल रन बॉल इक्वेशन आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळतंय. गोलंदाजाने पूर्णपणे दबाव निर्माण केला या मॅच दरम्यान. काय गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते सध्याच्या स्थितीला.
यावेळेस गॅपमधून चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळेल. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, प्रयत्नांना यश. यावेळेस मात्र गोलंदाज आणि क्षेत्ररक्षकाच्या येताना पाहायला मिळेल. यावेळेस मात्र विजूकडून होते चुकी, संपर्क तुटतोय. यावेळेस मात्र फलंदाज विजय बाद होताना पाहायला मिळतो. यावेळेस स्वतः असेल, दुसरीचा प्रयत्न यशस्वी होत नाही, अपयश येताना पाहायला मिळेल. आणि तोपर्यंत धावसंख्या स्थिरावताना पाहायला मिळेल एका धावेने. रनबॉल इक्वेशन म्हणजेच पहिल्या षटकाचा शेवट, एक गडी बाद, सहा धावा. यावेळी शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसतोय. काय गोलंदाजी राहिले यावेळेस. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळेल. व्हाईट बॉलची सांगता पुन्हा एकदा. व्हाईट बॉल जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा मात्र गोलंदाजाचा आत्मविश्वास कुठेतरी कमी होताना पाहायला मिळतो. टप्पा मात्र यावेळेस योग्य ठिकाणी पडताना पाहायला मिळत नाही आणि जेव्हा टप्पा योग्य ठिकाणी पडत नाही तेव्हा तेव्हा मात्र पाहिलं गेलं तर गोलंदाजी करणारा खेळाडू कुठेतरी प्रेशर मध्ये पाहायला मिळतो. यावेळेस पहा लिडिंग एज, फलंदाज बाद, महत्वाचा खेळाडू. Welcome D J.
येस, तर पुढील होणारी मॅच आपल्याला पाहायला मिळेल करण जोशी विरुद्ध जे जे जळव अशी मॅच आपल्याला पाहायला मिळेल. तर यावेळेस मोठा स्ट्रोक खेळ आहे, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, कॅच देखील पकडला जातोय. महत्वाचा खेळाडू फलंदाज बाद होताना पाहायला मिळेल. जसा आला होता तसा मात्र खेळपट्टीच्या बाहेर जाताना पाहायला मिळतो. एकही चेंडू यावेळेस मोठा स्ट्रोक येत नाही, पहिल्या चेंडूवरती फटका फसतोय आणि त्यानंतर मात्र झटका बसताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय. हॅट्रिक बॉल असेल यावेळेस मात्र. यावेळेस देखील अपील केली जाते परंतु डॉट बॉल आहे. हॅट्रिक मिळालं नाही परंतु गोलंदाजाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. विकेट जरूर मिळालं त्या गोलंदाजाला परंतु निर्धाव चेंडूची देखील चांगली खेळी पाहायला मिळाली. आतापर्यंत चार चेंडू झालेत परंतु एकच धाव फक्त खर्च केले, ते देखील बॅटच्या स्वरूपात येताना पाहायला मिळाली होती. आता मात्र पहा पुन्हा एकदा गोलंदाज शेवटचे दोन बॉल हाताळताना पाहायला मिळेल. यावेळी चांगला स्ट्रोक खेळला जातो, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, फेकी केली जाईल, सिंगलने धावसंख्या पुढे सरकताना पाहायला मिळते. यावेळेस मात्र पहा धावसंख्या आठ या आकड्यावरती शेवटचा बॉल, धावसंख्या जाऊन पोहोचले आठ. मोठी धावसंख्या उभारायची असेल तर षटकार चौकार खूप महत्वाचे आहेत. सागरचं कौतुक करायला हवं, कारण की सागरने देखील फक्त सहा धावा खर्च केल्या आणि त्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये देखील शेवटच्या बॉलवरती षटकार येतोय. इथून मात्र मॅच पुढे सरकते. चौदा ही धावसंख्या, दुसऱ्या षटकामध्ये धावा आल्या आठ. येणारा काळ सांगून जाईल चौदा या आकड्यावरती फोर्टीन रन्स.
यावेळेस पहा पुन्हा एकदा लिडिंग एज, पुन्हा एकदा फलंदाज बाहेर, caught behind the wicket. Wicket क्रमांक पहिली सागरला मात्र मिळते. महत्वाचा खेळाडू, खेळाडू क्रमांक चौथा फलंदाज बाहेर जात. काय गोलंदाजी होताना पाहायला मिळते. तीन षटकांची ही मॅच आहे. तीन षटकांच्या मॅच मध्ये चांगला खेळ पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र नॉन स्ट्रायकिंग एंडला गोरखनाथ फक्त आपल्या संघाची स्थिती कशा पद्धतीने बदलताना पाहायला मिळते ते मात्र पाहतोय. गोरखची बॅटिंग पाहायला गेलं तर तीन चेंडूमध्ये वैयक्तिक अकरा धावा बनवलेत, जिथे मात्र येणारा काळ सांगून जाईल ही धावसंख्या पुढे घेऊन जाण्याचा कशा पद्धतीने काम होताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. यावेळेस मिस टाइम स्ट्रोक, चेंडू खाली क्षेत्ररक्षक देखील आहे, वन बाउंड चेंडू कलेक्ट देखील केलाय आणि पुन्हा एकदा येस कॅप्टन्स विनंती असेल यायचंय. करण जोशी इलेव्हन करण जोशी विरुद्ध जे जे जळव संघ. यावेळेस पहा फ्लिक केला जातोय आणि या चेंडूवरती धावा देखील मिळतील पूर्ण अर्धा डझन. यावेळेस मात्र धावसंख्येत होईल बदल, धावसंख्या जाऊन पोहोचेल एकवीस या आकडेवरती. अतिशय घातक अशी खेळी यावेळी होताना पाहायला मिळते. धावसंख्येत वाढ होते, धावसंख्येत बदल होईल, धावसंख्या पुढे जाईल. येणारा काळ तीन चेंडूचा खेळ कशा पद्धतीने धावा बनवले जातील, एक महत्वपूर्ण खेळी केली जाईल या मॅच दरम्यान, जिथे मात्र लॉंग ऑफ लॉंग ऑन यावेळेस आपल्याला पाहायला मिळत आहेत. एरियामध्ये मात्र चांगलं क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळतं, परंतु यावेळेस पहा डीप स्क्वेअर लेग रिजन मधून फेकी केली जाते. यावेळेस मात्र स्ट्राईक साठी जागा सोडली जाते, पूर्णपणे शंभर टक्के एफर्ट देतोय, परंतु रनआउटच्या स्वरूपात के के बाद होताना पाहायला मिळतोय. फलंदाज महत्वाच्या वेळी यावेळेस Kumar back to the dugout.
येस, दोन्ही बंधू यावेळेस मात्र स्ट्रायकिंग एंडला आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळत आहेत. यावेळेस पहा व्हाईट बॉल, जिथे मात्र अतिरिक्त धाव, धावसंख्येत होईल बदल. या एका धावेने धावसंख्या पुढे सरकताना पाहायला मिळते. धावसंख्या तेवीस या आकड्यावर. यावेळेस देखील गॅपमधून चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळू शकतो. यावेळेस वेगवान गतीने चेंडू जातोय. वेळ आणि खेळ बदलला जाईल. धावसंख्या सत्तावीस या आकड्यावरती निघून जाईल. शेवटचा बॉल अजून देखील बाकी असेल. येणारा काळ सांगून जाईल काय होईल या मॅच मध्ये. पाच चेंडू झालेत, चेंडूची पूर्तता करायची. एस राम सावंत विनंती असेल.
जे जे स्पोर्ट्स जवळ कर्णधार आणि कर्णदोषी इलेव्हन चे कर्णधार दोन्ही संघांना विनंती, आपण टॉस का बॉसमध्ये टॉससाठी यायचं आहे.
विजय साळुंके, सह्याद्री असोसिएशन क्रिकेट. पुढचा चेंडू सागर यांचा. गोरखनाथ आणि हा सुंदर असा झेल सागर केंद्रे यांच्याबरोबर. सागर पवार यांना विकेट भेटलेले. सागर केंद्रे यांनी झेल घेतला. धावा सत्तावीस धावा, अठ्ठावीस ला विन साखरवाडी संघासाठी. आदर्श क्रिकेट संघ साखरवाडी. उत्कृष्ट अशी गोलंदाजी सागर पवार दादा आमचे मोठे बंधू यांच्या मार्फत.
रवींद्र सावंत दादा शिवनेरी क्रिकेट संघ संघाचे आयोजक आमचे बंधू मित्र इथे उपस्थित राहिल्याबद्दल शिवनेरी क्रिकेट संघ जुगाईवाडी यांच्यातर्फे मनापासून आभार. बॉल बॉल पंचांच्याकडे उत्कृष्ट पंच निलेश सावंत. मंडळाचे सह्याद्री क्रिकेट असोसिएशन प्रतिष्ठानचे खजिनदार विजय साळुंके. आदर्श मित्रमंडळ साखरवाडी यांनी लवकरात लवकर आपले फलंदाज मैदानात उतरवायचे आहेत आणि सामना लवकरात लवकर सुरू करायचा आहे अशी मंडळाची नम्रतेची विनंती. हॅलो अर्जुन बोरगे यांनी मानसरोवरला बाईक घेऊन जायचं आहे. सागर सावंत आपली वाट बघत आहेत, तर आपण तिथे उपस्थित राहायचं आहे. हॅलो सामना लवकरात लवकर चालू करा. साखरवाडी संघाचे फलंदाज आपण मैदानात उतरा आणि सामना लवकरात लवकर चालू करून घ्या अशी सह्याद्री क्रिकेट
येस, धन्यवाद. पहिल्या इनिंग मध्ये सत्तावीस धावा तीन षटकाच्या समाप्तीनंतर लावण्यात आल्या. अठ्ठावीस धावांचं लक्ष ठेवण्यात आलं. अठरा चेंडू अठ्ठावीस धावा म्हणजे प्रत्येक षटकामध्ये नऊ पूर्णांक तेहतीसचा रिक्वायर्ड रेट हवा आहे. येणारा काळ सांगून जाईल हे मॅच कोणत्या दिशेने जाताना पाहायला मिळेल, कोणता संघ विजेता होताना पाहायला मिळेल, कोणता संघ आणि कोणत्या संघाचा प्रवास इथून पुढे सुरू राहील आणि कोणत्या संघाचा प्रवास इथून पुढे थांबेल हे देखील पाहणं महत्वाचं आहे. तर गोलंदाजी क्रमांक एक साठी विजीव येताना पाहायला मिळेल.
फक्त चेंडूला दिशा दाखवले, सन्मान दिला जातोय. सिंगलने मात्र धावसंख्या पुढे सरकताना पाहायला मिळेल. जिथे मात्र धावसंख्या सागर केंजळेच्या बॅटमधून एक येताना पाहायला मिळते. दुसऱ्या बाजूला सागर पवार आहे. दोन्ही सागर हे महत्वाचे फलंदाज खेळपट्टीवरती येताना पाहायला मिळते. तर विजूला दुसऱ्या बाजूने कानमंत्र दिला जातोय. क्षेत्ररक्षण देखील लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळत नाही. लॉंग ऑन झोन मध्ये क्षेत्ररक्षक आहे. तर दुसऱ्या बाजूला काव कॉर्नर मध्ये पाहायला मिळाला होता पहिल्या बॉलवरती, तर क्षेत्ररक्षण करत असताना पुन्हा एकदा लॉंग ऑन झोन मध्ये हटवला जातो क्षेत्ररक्षक. पुन्हा एकदा लॉंग ऑफ मध्ये पाठवलं जाईल आणि त्यानंतर काव कॉर्नर मध्ये क्षेत्ररक्षक आहे. बॅकवर्ड पॉइंट मध्ये क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळत नाही सध्याच्या स्थितीला. यावेळेस पहा मोठा स्ट्रोक खेळला जाईल. मिस्टर एजेला फक्त पाहत बसावं लागेल. हा चेंडू
उत्कृष्ट असा फटका पाहूया. सिक्सर सागर पवार यांच्या बॅटतून हा उत्कृष्ट असा षटकार. विजय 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 कदम दादा जळव ज्योतिबा संघाचे गोलंदाज सामना करतील सागर पवार. विजय कदम यांचा पुढचा चेंडू, सामना करतील सागर. आणि हा दुसरा स्ट्रोक आणि हा बाउंड्री दिशेने बॉल आला. चौकार. पंच हाताने ऍक्शन करून दाखवावी. पंच निलेश सावंत यांनी ऍक्शन करून दाखवावी. पुढील चेंडू विजय यांचा सामना करतील सागर. आणि हा उत्कृष्ट फटका आणि पाहूया चार धावा. सागर दादा नावाजलेले खेळाडू, आदर्श मित्र म्हटलं साखरवाडी यांचे उत्कृष्ट फलंदाज सागर पवार उर्फ सँडी.
सत्यजित कदम कर्णधार. पुढचा चेंडू विजयांचा आणि हा सागरांचा फटका. पाहूया किती धावा भेटतात ते. आणि हा चार धावा. उत्कृष्ट असं फटके मारून आपली फलंदाजी सादर करत आहेत सागर पवार. आणि खूप वेळा आम्ही ह्यांना लहानपणापासून पाहत आहे आणि खूप वेळा असे भरपूर मैदान गाजवलेले, पाबळवाडी असू द्या, वाघायवाडी असू द्या किंवा आपलं चोरे असू द्या. चोरेचं त्यांनी मोरे केलं होतं. पाच बॉल सहा बॉल पाच षटकार मारून यांनी तिथे विजय मिळवला होता खरंच. आणि हॅलो नावाजलेले नावाजलेले बॅट्समन सामना करतील विजू. विजू यांचा पुढचा चेंडू सामना करतील सागर पवार. विजू पाहूया आपल्या संघासाठी काय करतात ते. पुढचा चेंडू आणि हा प्लेट केलेला चेंडू. उत्कृष्ट अशी गोलंदाजी विजू दादा यांच्या मार्फत. एक ओव्हर समाप्त. धावसंख्या ट्वेंटी थ्री धावा, बरोबर ना? एकोणीस वन नाईन्टी. सागर केंजे. पांडुरंग सामना करतील सागर केंजे. पांडुरंगाचा पुढचा चेंडू, सागर यांनी सोडलेला चेंडू. अरे हा पाहूया झेल होतोय की हा काय होतंय? सिक्सर. सागर यांच्या बॅटमधून पहिला षटकार निघाला आहे आणि त्यांनी असंच टार्गेट आपल्यासाठी खूप लांब नाहीये, खूप जवळ टार्गेट आहे आणि त्या धावांसाठी रोखण्यासाठी आपल्या समोर पांडुरंग दादा उभे राहिलेत. आणि हा पुढचा चेंडू पांडुरंग दादा, हा सुंदर असा फटका, काय होतं पाहूया. आणि हा झेल बाद आणि पहिला झटका साखरवाडी संघाला लागला आहे सागर केंजे यांच्या रूपामध्ये. उत्कृष्ट असा झेल विजय कदम यांच्या मात्र उत्कृष्ट असा झेल.
जे जे जळव आणि करंजोशी याच्यानंतरचा होणारा सामना. करंजोशी संघांना क्षेत्ररक्षण करायचं आहे, कारण जे जे स्पोर्ट जळव यांनी टॉस जिंकलाय आणि आपली फलंदाजी चॉईस केलेली आहे. तर त्यांनी त्यांचे फलंदाज तयार ठेवायचे आहेत आणि करंजोशीने त्यांचे क्षेत्ररक्षणासाठी अकरा खेळाडू तयार ठेवायचे आहेत.
ज्ञानेश्वर डॅनी आमचे मित्र, लहानपणीचे मित्र, गोलंदाज पांडुरंग डॅनी पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. पुढचा चेंडू पांडुरंगचा, पांडुरंग चेंडू टाकलाय, पाहूया चेंडू उडवतोय आणि हा चौकार आणि विजय साखरवाडी आदर्श मित्र मंडळ साखरवाडी यांनी हा विजय प्राप्त केलेला आहे. उपांत्य फेरीमध्ये आपली उपस्थिती दाखल केलेली आहे.